बोला अंबाबाईचा उदा उद, सदानंदीचा उदा उद, बोला भवानी माता की जय. ए दारुगड बया आता दारुगड बया, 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 माझ्या आईचा गोंधळ दारुगड बया आता दारुगड बया, दारुगड बया आता दारुगड बया, माझ्या देवीचा गोंधळ दारुगड बया आता दारुगड बया, दारुगड बया आता दारुगड बया, माझ्या नटेश्वराचा गोंधळ दारुगड बया आता दारुगड बया, दारुगड बया आता दारुगड बया, दारुगड बया आता दारुगड बया, दारुगड बया आता दारुगड. हे राहिलं साहिलं राहिलं साहिलं साती शिवातलं शिवाकल शिवायरलं 33 कोटी देव बोलावलं, भोळ्या भक्ताला प्रसन्न झालं रामा रे. तर मंडळी, पाच नामाचा पाच तत्वाचा गोंधळ मांडलेला आहे. हा समय तो समय एक झाला, ड्युटी दीपमाळ पाजळली. तर मंडळी, गोंधळ हा घालावाच लागतो. गोंधळ जर घातला तर भक्ताच्या मागची इडापिडा टळून जाते. आणि आज आपण नटेश्वराचा गोंधळ घालणार आहोत. आज आपली ही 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 समधी कलाकार मंडळी 2 वरिष्ठाच्या दैवतापासून म्हणजे नटेश्वरापासून दूर होती. कोरोनाचा दैत्य समधीकडा हाहाकार माजवत होता. समधी कलाकार मंडळी देवा तुझं दार कधी उघडतंय आणि कधी तुझ्या चरणी आपलं डोकं टेकून आपली कला सादर करतोय ह्याचीच वाट पाहत होती. म्हणून माझ्या लाडक्या नटेश्वरा, तुझ्या भक्ताला भेटायला गोंधळ आहे, तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे, तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे, तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे. मालेकरांनो, लई काल दूर होता ना मापासनं, मला बी तुमच्या बिगर करमत नव्हतं, लई एकटं एकटं वाटत होतं. माझी समधी लेकरं दिवसभर ताण भूक हरपून आपली कला सादर करायची, कसं जमायचं काय माहित तुम्हाला.
पण माझ्या समध्या लेकरांना लहानाचं मोठं होताना मी माझ्या डोळ्यानं पाहिलं. नाचताना, हसताना, रडताना. पण या समध्यामध्ये मला कधी एकटेपणाचा अभिनय करावा लागल असं वाटलं नव्हतं कधी. 2 वरीस पायाला बरीच धूळ लागली. दारावर वाट पाहता पाहता म्हातारपण येईल की काय असं वाटू लागलं होतं. आपलं लेकरू जर आपल्या डोळ्यासमोर दिसलं नाही ना, लई त्रास होतो. काय करू, आई आणि बाप दोघांचेही दुःख सहन करावं लागतं ना मला. तुमची तगमग दिसत होती, पण तुम्ही हार मानलात नाही. आणि माझी समधी लेकरं माझ्या कुशीत पुन्हा आलीच. तुम्ही तुमची लढाई जिंकल्यात, आता मी माझी लढाई जिंकणार. पुन्हा जर का असं वंगळ घडलं तर मी तांडव करणार. आता यानंतर कमी होऊ द्यायचं नाही. हा सोहळा साजरा करायचा मला. आज मी नाचणार, पाय थोडी अवसर नाचणार. पाच नामाचा पाच तत्वाचा गोंधळ झालेला आहे. गोंधळात अंगात येणं हा काय प्रकार आहे? मनोभावे भक्ती केली तेव्हा कुठे देवांगात येतो असं म्हणतात. आणि आज हा नटेश्वराचा मांडलेला गोंधळ संपन्न झालेला आहे. तर सगळ्यांनी मिळून नटेश्वराची आरती करूया. आरती त्रिभुवन जनकाची, अर्ध नरनारी नटेशाची, नरनारी नटेशाची, आरती त्रिभुवन जनकाची. बोला अंबाबाईचा उद उद, सदानंदीचा उद उद, बोला नटेश्वर महाराज की जय.